फॅन क्लिनिंग जर म्हटलं ना तर खूप जास्त अवघड वाटतं, मलाही वाटायचं, पण इतक्या उंचावरती मग ते साफ करा, त्याच्यानंतर मग एखादं स्टंट करा, त्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागायची एक फॅन क्लीन करण्यासाठी. तर त्यासाठीच मी असा काही एक प्रोडक्ट मागवला आहे. हा मी ऑनलाईन नाही मागवला, ऑफलाईनच भेटला मला मार्केटमध्ये. 150 रुपीजच्या आसपास मला हा भेटलेला आहे. मी यूट्यूबवरती खूप जास्त सर्च केलं होतं की फॅन कसा क्लीन करायचा वगैरे, आणि त्या त्या व्हिडिओमध्ये मला हा एक कॉमन वाटला होता, म्हणून मी हा ब्रश घेतला होता. आणि जाळे वगैरे ते याच्याने खूप छान निघाले. बघूयात आता हा फॅन किती चांगल्या प्रकारे क्लीन करतो. माझ्या फॅनची जी हालत आहे ना तुम्हाला दाखवते मी. असा डायरेक्ट काळा कुट्ट झालेला होता. हा आहे ना पांढरा म्हणजे व्हाईट कलरचा फॅन आहे आणि बघू शकतात किती काळा कुट्ट असा झालेला आहे. तर याचाच मला आज क्लीन करायचं होतं, म्हणून मी तो स्पेशली तो जो काही क्लिनिंग टूल आहे ना ते घेतलेलं होतं. त्याआधी बेडरूममध्ये जे काही उघड्यावर ठेवलेले कपडे आहेत ते मी उचलून बाहेर हॉलमध्ये ठेवले, जेणेकरून यावरती जर धूळ बसली ना तर यांना परत धुवावं लागेल. तसं हे धुवायचेच आहे, पण जोपर्यंत मी धुत नाही तोपर्यंत मग आम्हाला त्रास होईल, त्यामुळे मी हे सगळं उचलून आहे ना हॉलमध्ये ठेवलं. आता हा जो ब्रश आहे ना मी तुमच्यासोबत शेअर केला तो, याची हाईट आहे ना खूप जास्त वाढते बरं का, त्यामुळे ना कितीही उंचावरची वस्तू असली, जाळे असतील, याच्याने खूप छान अशी क्लीन होतात. मी जाळे काढून बघितले होते, चांगला इफेक्ट दिसला मला, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं ते. आता फॅनच्या बाबतीत मी यूज केलेलं नव्हतं, म्हणून मी तुमच्यासोबत ते फॅनचा आता रिव्ह्यू शेअरच करेल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे ना त्याची जी काही रॉड वगैरे आहे ना ही स्टेनलेस स्टीलपासून बनलेली आहे, त्यामुळं याला रस्ट वगैरे लागेल याचंही काही टेन्शन नाही आहे. तर फॅन क्लिनिंगसाठी ना हे मला काही एवढं उत्तम वाटलं नाही. I think so असेलही कदाचित, पण माझा फॅन खूप जास्त खराब होता, म्हणून जी काही वरवरची जी काही डस्ट होती ना ती तर याने निघाली. थोडीशी मला मेहनत घ्यावी लागली त्यासाठी, कारण की फॅनचे जे काही पाते आहे ना ते सुद्धा मूव्ह करायचे, त्यामुळे ना याला क्लीन करायला थोडंसं अवघड जायचं. म्हटलं ठीक आहे, आता आपण नेक्स्ट टाइम ना आपण वरच्या वर हे क्लीन करत जाऊ, त्यावेळेस कदाचित आपल्याला एवढा काही त्रास होणार नाही. माझा फॅन खूप जास्त खराब होता म्हणून मला थोडाफार स्टंट करावाच लागला, कारण की आता थोडी सफाई केली तर आता थोड्यावरून कशाला सोडायचं, म्हणून खुर्चीवरती उभं राहून मी आता हा स्टंट करत आहे. खूप जास्त भीती वाटत होती, कारण की मी जर इथून पडले ना तर बाप रे बाप, देवाघरी जाते काय असं माझे विचार येत होते. आणि माझे पाय लिटरली तुम्हाला खरं सांगते अशी थरथर थरथर कापत होते, कारण की ना खुर्ची ना त्या गादीवरती एवढी स्टेबल राहत नव्हती, त्यामुळे भीती वाटत होती की मी पडले तर अवघड होईल म्हणून.
तर हा जो काही ब्रश आहे ना, मला फॅन क्लिनिंगसाठी एवढा काही उपयुक्त वाटला नाही अजून सध्या तरी. पुढे जर वाटलं तर नक्कीच तुम्हाला ते रिकरेक्ट करून सांगेलच मी. आणि जाळे मात्र याच्याने खूप छान निघाले बरं का, त्यामुळं ठीक आहे, माझ्या मते तरी याला 7 आउट ऑफ 10 मी देऊ शकते. तसं बेडशीट एवढं काही खराब झालेलं नव्हतं, कारण की आठवड्यामध्ये एकदा किंवा दोनदा बेडशीट धुण्यामध्ये येतच आणि कितीही आवरलं तर ते परत तसं ना तसं होऊनच जातं. आणि माझ्या कामामध्ये प्रथम लुडबुड करणार नाही असं कधी होणारच नाही. त्याला कितीही इग्नोर करून मी कामाला जर सुरुवात केली ना, तो स्वतः माझ्याकडे येऊन अटेन्शन सीकर सारखा तो माझा अटेन्शन ग्रॅब करून घेतो.
या ना, या ना, या ना, या ना, या ना.
आपल्यासाठी कोणी काही केलं तर आपण त्या व्यक्तीला thank you म्हणतो, ग्रॅटिट्यूड आपण एक्सप्रेस करतो. तसं प्रथमचं वेगळंच आहे. तो काय करतो, मी त्याच्यासाठी जर काही चांगलं केलं ना किंवा त्याला अटेन्शन घ्यायचं असेल ना, तो मला आहे ना म्हणजे अशी छानसं पाद देतो. मी तुम्हाला शेअर सुद्धा केलेलं आहे लास्ट व्हिडिओमध्ये, बघू शकतात. माझं त्याच्याकडे लक्ष सुद्धा नव्हतं, पण त्याला माझं लक्ष वेधून घ्यायचं होतं, तर तो मला इतका गोड गोड असं म्हणजे पाद देत होता ना, मला खूपच छान वाटत होतं. कितीही रागात असले तरीही ना प्रथमचं असं वागणं ना मला डायरेक्ट आहे ना मेल्ट करून टाकतो. मी विसरून जाते की मी काय करत होते आणि काय नाही. मी इतकं टेन्शन घेत होते कामाचं आणि त्याच्यासोबत थोडासा टाइम स्पेंड करून मला परत एनर्जी आली ना आणि किती म्हणजे मूड फ्रेश झाल्यासारखं झालेलं होतं. त्यानंतर पटापट पूर्ण बेडरूमची मी डस्टिंग वगैरे करून घेतली. धुण्यासाठी जे काही टाकायचं होतं ते सगळं मी धुण्यासाठी टाकून दिलं आणि घर वगैरे झाडून पुसून घेतलं. कपाट मी कालच आवरून घेतलेलं होतं म्हणून त्याचंही काही टेन्शन नव्हतं. तो व्हिडिओ काही मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण की ते शेअर करण्यासारखं काही नव्हतंच, कारण की फक्त कपडे गाड्या घालून ठेवायचंच होतं. नवीन बेडशीट वगैरे टाकून घ्यायचं होतं, पण म्हटलं ठीक आहे, ते टाकण्याच्या आधी ना थोडे जे काही कपडे आहेत ना त्यांना भिजत घालावं म्हटलं. जोपर्यंत मी बेडशीट टाकल तोपर्यंत त्यांना निरम्यामध्ये भिजत घातल्यानंतर ते इझिली निघून जातील, म्हणून पहिले मी इथं बेडशीट आणि थोडेफार जे काही कपडे होते ते भिजत वगैरे घातले.
धुणं वगैरे आवरून ज्यावेळेस मी टेरेसवर आले ना, त्यावेळेस मला वाटलं की अजून थोडे कपडे धुतले असते तर लवकर वाळले गेले असते. कारण की ना आजकाल बदलत्या हवामानामुळे ना कधी पाऊस येईल आणि कधी ऊन येईल त्याचा पत्ताच राहत नाही. म्हणून विचार करत होते की आता उद्या काहीही झालं तरी जे काही मोठ्या मोठ्या ब्लँकेट्स आहेत ना त्यांना मस्तपैकी धुवून वगैरेच काढूयात. कारण की आज आता मला हे काम आवरेपर्यंत आहे ना 1 वाजूनच गेलेला होता. बेडरूम वगैरे तर सगळं डीप क्लीन झालेलं होतं आणि हे सगळं करेपर्यंत 1 वाजून गेलेला होता. मग आता पण ते ब्लँकेट वगैरे धुतले असते तर कमीत कमी ना त्यांना संध्याकाळपर्यंत फक्त त्यातलं पाणी निथरलं असतं आणि थोडंसं आंबटवलं राहिलं असतं. म्हटलं ठीक आहे, उद्या आपण सकाळी सकाळी लवकर असं ब्लँकेट धुवून टाकूयात, जेणेकरून आहे ना दुसऱ्या दिवशी दिवसभरात ना मस्तपैकी ब्लँकेट वाळून जातील. आज थोडा डस्टिंगचं काम होतं, त्यामुळे आमची दोघांचीही आंघोळ अजून बाकीच होती. त्यामुळे हे माझं सगळं आता काम आवरल्यानंतर मी पहिले ना pratham थोडंसं खाऊ पिऊ घातलं, त्याची आंघोळ केली आणि त्याला झोपी घातलं. नंतर मीही फ्रेश वगैरे झाले. त्यानंतर मीही स्वतःसाठी काहीतरी बनवून घेतलेलं होतं. तर आज मी माझं सगळ्यात फेवरेट बनवलेलं होतं, ते म्हणजे भरलेली कारले. मला कारले खूप जास्त आवडतात, म्हणजे इतकं मला ना म्हणजे मी कधीही उठून सुटून कारले खाऊ शकते, इतकं मला आवडतात. त्यातल्या त्यात भरलेली कारलं असेल ना तर बास, मला काहीच लागत नाही. मी त्याच्यावरती ना पूर्ण महिना सुद्धा काढू शकते, इतकं मला आवडतं कारलं. त्यामुळे इथे मी फटाफट 2-3 चपात्या माझ्या पुरत्या लाटून वगैरे घेतल्या आणि पटकन जेवायला वगैरे वाढून घेतलं. तसंही मला इथपर्यंत येऊपर्यंत 2 वाजलेलेच होते आणि भूकही खूप जास्त लागलेली होती. हे भरलेले कारले मी कशी बनवले याची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल ना तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्कीच ट्राय करून बघा. खूपच सुंदर झालेले होते आणि अजिबात कडू झालेले नव्हते. तर इथे मी ना मन भरून असं जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर माझ्याकडे थोडासा वेळ होता, pratham झोपलेला होता. मग म्हटलं की ठीक आहे, आता दिवाळी लवकरच तोंडावर आलेली आहे तर त्याचीही काहीतरी तयारी करून घ्यावा. त्यामुळे इथे थोड्याफार प्रमाणात मी दळण वगैरे करून घेतले. इथं मी सर्वात आधी जे तांदूळ वगैरे आहेत ना ते व्यवस्थित करून घेतले होते, कारण की आता हे तांदूळ मला धुवून वाळवून मग दुसऱ्या दिवशी यांना आहे ना चक्कीवरती द्यावं लागेल दळण्यासाठी. लागल्या हाती जी चकलीची भाजणी वगैरे असते ती सुद्धा मला इथे प्रिपेअर करायची होती, पण थोडंसं काही माझ्याकडे डाळी वगैरे नव्हत्या, त्यामुळे ते मी पोस्टपोन केलं. तर आता सध्या मी फक्त आहे ना जे काही तांदूळ होते ना त्यांना व्यवस्थित चाळून आणि धुवून वगैरे घेतलं. त्यानंतर हरभऱ्याची डाळीचं सुद्धा मी एका डब्यामध्ये काढून घेतलं आणि नंतर मी हे सगळे दळण आहे ना एकत्र देईल आणि दळून आणेल. तर ही माझी थोडीशी तयारी आहे दिवाळीची, पूर्वतयारी तुम्ही म्हणू शकता. तर अगदी 0.1% पासून तयारी सुरू झालेली आहे माझी दिवाळीची. तुम्ही काय काय करता, दिवाळीची सुरुवात कशी करतात, कसं सेलिब्रेट करतात, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा बरं का. दळण वगैरे करून झाल्यानंतर हा जो केर कचरा निघतो ना हा मी असं पेपरवरतीच गुंडाळून आहे ना वरती चिमण्यांसाठी टाकून देत असते, जेणेकरून आहे ना छोटे छोटे जे दाणे आहेत ना ते वेस्टही नको जायला आणि त्यांच्या कामालाही येतील.
चकलीची भाजणी बनवण्यासाठी असो किंवा तांदूळाची पिठी बनवण्यासाठी मी ना रेग्युलर बेसिसवरती ना जो काही राशनचा तांदूळ असतो तोच वापरते. त्याचाच मी पिठी वगैरे करून घेत असते. त्याच्यानेही खूप चांगला रिझल्ट येतो. तर प्रॉब्लेम काय आहे, हे जे राशनिंगचे तांदूळ असतात ना हे खूप जास्त खराब असतात, खूप जास्त धूळ यामध्ये असते. असेच जर दिले ना तर ती सगळी धूळ खाण्यामध्ये येईल. म्हणून मी काय करत असते की हे दरवेळेस ना एकदा पाण्याखालून घालत असते. 2-3 वेळा स्वच्छ असं धुवून घेते आणि कमीत कमी 15-20 मिनिटांसाठी असं निथळायला ठेवते. इथं मी 2 बॅचेसमध्ये तांदूळ ठेवलेले आहे. तर एक जे बॅच आहे ना मोठ्या साईजमध्ये ती ना मी पिठीसाठी केलेली आहे आणि जे छोटी बॅच आहे ना ती मी चकलीसाठी केलेली आहे. आता चकलीसाठी जे काही तांदूळ मी धुवून ठेवलेले आहेत ना ते मी 15 मिनिटं निथळून घेतले आणि घरामध्येच आता यांना मी वाळवून घेईल. असं म्हणतात की चकलीचे जे काही तांदूळ असतात त्यांना उन्हात नाही वाळवू, म्हणून मी यांना घरात फॅन खाली रात्रभरासाठी मस्तपैकी वाळवून घेईल. आणि जे दुसरे काही पिठीसाठी जे मी तांदूळ धुतले ना ते मी 1-2 तासासाठी उन्हामध्ये छानसं वाळवून घेईल.
नको प्रथा.
तर एवढ्या काही नाही पण थोड्याशा तरी दिवाळीची तयारी आजपासून माझी सुरुवात झालेली आहे. तुम्ही काय काय करता मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग आजचा हा व्लॉग मी इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्लॉगसह. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसह. चला तर मग बाय बाय.